डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्यांबाबतचे निवेदन तहसीलदार, मुख्याधिकारी, पोलीस निरीक्षक यांना नवापूर शहरातील रहिवासी व नागरिक तथा भीमसैनिक व भीम अनुयायी यांनी दिले आहे. त्यांनी निवेदनामध्ये म्हटले आहे की नवापूर शहरातील रहिवासी व नागरिक आपल्याकडे तक्रारी अर्ज सादर करीत आहेत की आपल्या नवापूर नगर परिषद हद्दीतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसरातील समस्यांबाबत संदर्भीय पत्र क्रमांक एक ते चार घेऊन देऊन समस्या सोडविण्यासाठी व योग्य ती कार्यवाही होण्याबाबत आपल्या विभागाकडे विनंती करण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या वृक्षांच्या अनावश्यक फांद्या छटाई करणे तसेच नागरिकांना बसण्यासाठी ठेवलेल्या बाकांची दिशा बदलविण्यात यावी, पुतळा परिसरात अनधिकृतरित्या लावण्यात येणाऱ्या लॉरी स्टॉल तसेच चारचाकी वाहन लावून व्यवसाय करणारे आणि या परिसरात वाहने पार्किंग केले जातात, या परिसरात जाहिरातीचे बॅनर पोस्टर्स लावण्यात येऊ नये तसेच स्वच्छता राखण्याबाबत आपणास विनंती करण्यात आली होती. तसेच या परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरा, पोलीस प्रशासनामार्फत एका पोलिसाची नियुक्ती करण्यात यावी याबाबत आपल्याकडे विनंती करण्यात आली होती. परंतु आपले तसेच संबंधित विभागाने याबाबत काहीही कार्यवाही आजतागायत केलेली नसल्याचे आमच्या निदर्शनास येत आहे. तरी आम्ही आपणास विनंती करीतो की सदरचे पत्र आपल्या विभागास प्राप्त झाल्यापासून तात्काळ योग्य ती कार्यवाही करण्यात यावी तसेच आपण केलेल्या कार्यवाहीबाबत उलट टपाली माहिती आम्हाला देण्यात यावी ही विनंती. अन्यथा आगामी काळात आपल्या विभागाकडून कार्यवाही न झाल्यामुळे आम्हाला दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणे भाग पडणार आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी आपली व संबंधित विभागाची राहील याची कृपया नोंद घेऊन सत्व कारवाई करण्यात यावी असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर सामाजिक कार्यकर्ता उमेश पवार, कुणाल नरभवर, अजय चव्हाण, स्टेपन वसावे, अभिजित साळवे, राहुल नगराडे, मनीष जाधव, गौतम शिकलकर, गणेश बोराडे, सागर कुराडे, मयूर साळवे, विरल पांचाल, भाविश बदाडे, हर्षल साळवे, लाजरस गावित, वीरसिंग कोकणी, सुमित पवार आदींच्या सह्या आहेत.
चार दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पुन्हा अ, या ठिकाणी अ, नगरपालिका मुख्य अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे किंवा देणार आहोत की या ठिकाणी परिसरामध्ये जे आ- अजूनसुद्धा वेळ पा वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा या ठिकाणी पार्किंग ला चालूच आहे. या ठिकाणी या प दुकाने लावणे चालूच आहेत. त्यानंतर हे बागड्यांची दिशा बदलवण्यात आलेलीच नाही. म्हणून आम्ही अ, येत्या बावीस तारखेला जर या बावीस तारखेच्या पहिले पहिले प्रशासनाने योग्य ती कारवाई नाही केली तर आम्ही बावीस तारखेला एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहोत.
आणि प्रशासनाला एकच सांगतो की कुठेतरी आमचा हा विषय भावनिक आहे आणि आपण याकडे अ, लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हे योग्य ती कारवाई करून या ठिकाणी बो बोर्ड लावण्यात यावे की या ठिकाणी पार्किंग होऊ नयेत, त्यासाठी बोर्ड लावावेत आणि दंडात्मक कारवाई अ, होईल अशा काही तिथं अ, अ, सूचना लिहा लिहाव्यात, जेणेकरून कोणी तिथं गाड्या लावणार नाही, लार लाऱ्या लावणार नाहीत. कारण की जर का एका लारीवाला जर का आपण तिथे पाचशे रुपये हजार रुपये दंड लावला तर तो श पाचशे रुपये कमवणारा व्यक्ती तिथं म्हणजे पुन्हा लारी लावेल कसं काय? म्हणजे तुम्ही नियम अ, दाखवणार नाही त्यांना तर ते तर लावणारच आहेत ना. आपण सांगतात की अ, कारवाई अ, करायला जातो पण ते तो ऐकतच नाही. असं कसं ऐकत नाही? प्रशासनाचं ऐकत नसेल तर मग आपण आपल्या हिशोबाने करावं, नाही तर आम्ही आमच्या हिशोबाने काय कारवाई करायची ते आम्ही करू. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा कारवाई होत नाही आहे. आता स्टॉलवाल्यांची पावती ही फाडलीच जाते. नगरपालिका कुठलीही दखल घेत नाही आहे. नगरपालिकाला तहसील कार्यालयामधनं पण निवेदन गेलं आहे, नोटीस गेली आहे, पोलीस स्टेशनमधनं पण नोटीस गेली आहे, पण कुठलीही कारवाई न करत नगरपालिका ही मनमानी करते. आम्हाला येत्या काळात आम्ही बावीस तारखेला उपोषण करणार आहे. तर या यानंतरही कामं नाही झाले तर आम्ही तीव्र आंदोलन करू, एवढंच सांगतो.